नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहत आहात Aarogyadoot news. मित्रांनो, पंचवीस सप्टेंबर हा दिवस संपूर्ण जगभरात जागतिक फार्मासिस्ट दिवस म्हणून साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र फार्मसी असोसिएशन जळगाव यांच्या वतीने दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी फार्मसी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होते डॉक्टर सचिन भायेकर, जिल्हा आरोग्य अधिकारी, जीप जळगाव यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. तसेच योगेश पवार, प्राचार्य, गुलाबराव देवकर फार्मसी कॉलेज जळगाव आणि डॉक्टर धपाते, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी हेही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष उमेश महाजन यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायकर यांचे स्वागत आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार केला. त्याचप्रमाणे डॉक्टर धपाते, योगेश पवार, सचिन देवरे पाटील आणि मोटिवेशनल स्पीकर फार्मासिस्ट नितीन पाटील यांचाही पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या वर्षाच्या जागतिक फार्मसी दिनाचा थीम होती थिंक हेल्दी थिंक फार्मसिस्ट, म्हणजेच आरोग्याचा विचार करा, फार्मासिस्टचा विचार करा. याच भावनेने हा कार्यक्रम प्रेरणादायी पद्धतीने पार पडला. सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक औषध निर्माण अधिकारी प्रियंका मंडवारे, सुधीर जगताप आणि मुकेश पाटील यांनी संयुक्त संयुक्तरित्या केल्या. या कार्यक्रमात सेवानिवृत्त औषध निर्माण अधिकाऱ्यांचा सहपत्नीक सन्मान डॉक्टर सचिन भाईकर आणि इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. दुपारच्या सत्रात व्याख्याता योगेश पवार, सचिन देवरे पाटील आणि नितीन पाटील यांनी प्रेरणादायी व्याख्यान दिलं. आरोग्य, औषध निर्मिती आणि व्यक्तिमत्व विकास या विषयावर नवनवीन बाबी त्यांनी अगदी सोप्या आणि समजेल अशा भाषेत मांडल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष उमेश महाजन, उपाध्यक्ष संदीप पाटील, सौ प्रियंका मंडवारे मॅडम, सचिव संतोष जाधव, कार्याध्यक्ष सुधीर जगताप, कोषाध्यक्ष मुकेश पाटील सह कोषाध्यक्ष पंकज साळुंके तसेच सर्व कार्यकारिणी सदस्य आणि तुकाराम प्रमुख यांनी मोलाचं योगदान दिलं. हा संपूर्ण कार्यक्रम खेळीमेळीच्या आणि आनंदमय वातावरणात पार पडला आणि फार्मसिस्ट या आरोग्य क्षेत्रातील महत्त्वाच्या घटकाला योग्य सन्मान मिळवून देणारा ठरला. फार्मसिस्ट म्हणजे फक्त औषध देणारा नव्हे, तर तो आरोग्याचा सच्चा दूत आहे. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot news. अशाच प्रेरणादायी बातम्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.